सातेवाडी दुसरा मैदानाचा सेमी क्रमांक 6 सुटला. या सेमीमध्ये मित्रांनो वेगाचा शेवट सर्जा आणि भारत हा मित्रांनो जोड पाळणार होता. पब्लिकने गाडी लागली होती 6 नंबर तासावरती, 6 नंबर सेमीमध्ये तास क्रमांक 1 वरती पब्लिकने गाडी लागली होती. सुरुवातीला असं झालं की मित्रांनो या 6मध्ये मित्रांनो गाड्या खूप मागे पुढे करत होत्या, त्याच्यामुळे सेमी 7 आणि 8 आधी सोडला, त्याच्यानंतर सेमी क्रमांक 6 सोडला. आणि मित्रांनो सुरुवातीला झालं असं की सुरुवातीलाच मित्रांनो सर्जाच्या फाटीमध्ये बघायला गेलो तर म्हणजे मित्रांनो खूप पब्लिक होती आणि आपल्याला माहितीच आहे सर्जा कधी कधी पब्लिक असं असली की दचकतो. आणि सेमी 1 जेव्हा सुटला तेव्हा सुरुवातीलाच मित्रांनो गाडी बाहेर गेली सर्जाची आणि भारतची. त्याच्यामुळे मित्रांनो आज सर्जाला या सेमीमध्ये हार पत्करू लागली. तर कशी वाटली व्हिडिओ नक्कीच सांगा. पुढच्या मैदानात नक्कीच आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा कमबॅक करेल. सर्जा कंटिन्यू गुलालात आहे, हार जीत हा खेळाचा भाग आहे. परंतु मित्रांनो आज नशीब होतं ते कडेने आणि कडेने आज सर्जाला अपयश आलं, परंतु पुढच्या मैदानात नक्कीच सर्जा कमबॅक करेल आणि भारतसुद्धा कमबॅक करेल. गटाला मस्त गाडी पाळली होती. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. या गटामध्ये जी गाडी विजयी झाली त्या गाडीचं सुद्धा खूप खूप अभिनंदन. धन्यवाद.